प्रिय मित्रांनो, आज मंगळवार आणि 17 डिसेंबर आणि आजपासून आपण नाताळचा नोव्हेना सुरू करीत आहोत. आणि आजच्या पहिल्या वाचनामध्ये आपल्याला परमेश्वर हा यहुदा प्रांताचं कौतुक करताना दिसतो, कारण आता परमेश्वराने या यहुदा प्रांताला त्याने क्षमा केलेली आहे आणि ह्या सगळ्या इस्रायल लोकांचं तारण करण्यासाठी या यहुदा प्रांतातून त्याला हा तारणारा पाठवायचा आहे. आणि म्हणून माझ्या प्रिय मित्रांनो, आज आपण जर लक्षात घेतलं तर अब्राहमचा पुत्र इसाक आणि इसाकचा पुत्र याकोब आणि याकोबाला झालेली 12 मुलं, ह्या 12 मुलापासूनच आपण हा इस्रायल वंश पाहतो. त्यातले त्याची जे दोन शेवटची मुलं, लाडकी मुलं म्हणून ज्याला आपण म्हणतो, ती लाडकी मुलं ह्या यहुदा प्रांतामध्ये आणि त्याचे वंश ह्या यहुदा प्रांतामध्ये होते. आणि म्हणून परमेश्वर हा नवीन तारणारा जो पाठवणार आहे तो ह्या यहुदा प्रांतातून पाठवणार आहे. हो माझ्या प्रिय मित्रांनो, आज परमेश्वराच्या आपण आभार मानूया की परमेश्वराने ह्या यहुदा प्रांताला सगळी क्षमा केलेली आहे आणि त्या यहुदा प्रांतातून त्याने आपला त्यांचं तारण करण्यासाठी एक नवीन तारणारा तो जन्माला पाठवणार आहे आणि त्याची तयारी करण्यासाठी आज हा नोव्हेना सुरू होत आहे. हो माझ्या प्रिय बंधूंनो, त्या ठिकाणी परमेश्वर त्याला सांगतो आहे की तुम्ही आता एखाद्या सिंहाला देखील हरवाल, तो तुमच्यावरती जबरदस्ती करू शकणार नाही. म्हणजे तुमचे सगळे शत्रू हे तुमच्या हाताखाली राहतील आणि तुमच्या ताब्यात राहतील, कारण परमेश्वर हा तुमचा तारणारा आहे. हो माझ्या प्रिय मित्रांनो, ह्याच उद्देशाने जणू काही परमेश्वर हा त्यांना सांगतो आहे, आता तुम्ही तयारीला लागा आणि तुमच्या तयारीनुसार परमेश्वर तुम्हाला यश देणार आहे. हो माझ्या प्रिय बंधू, आजच्या शुभवर्तमानामध्ये आपण ह्या इस्रायल लोकांची वंशावळ पाहतो आणि ह्या वंशावळीनुसार त्या ठिकाणी आपल्याला 3 गट केलेले दिसतात. 14-14 वंश म्हणजे 14 पिढ्या ह्या 14 पिढ्या, 14 पिढ्या आणि 14 पिढ्या म्हणून 42 पिढ्या इथे दाखवलेल्या आहेत. म्हणजेच अब्राहमापासून ज्या परमेश्वराने अब्राहमला वचन दिलेलं होतं त्या अब्राहमापासून नंतर दाविदापर्यंत, म्हणजेच हा अब्राहमचा पुत्र आहे, हा दाविदाचा पुत्र आहे असं येशू ख्रिस्ताला जे सांगितलेलं होतं ते दाखवण्यासाठी त्याने ही वंशावळ आपल्याला दिलेली आहे. त्यानंतर आपण पाहतो की दाविदानंतर हे लोक पुन्हा पारतंत्र्यामध्ये जातात आणि त्या ठिकाणी त्यांना गुलामगिरीमध्ये राहायला लागते. हो माझ्या प्रिय मित्रांनो, त्यानंतर सुद्धा आपण पाहतो की शेवटी येशू ख्रिस्त त्यांचा तारणारा जन्माला येतो आणि ती देखील एक 14 पिढ्या आपल्याला दाखवलेल्या आहेत. म्हणजे प्रभू परमेश्वर हा प्रभू येशू ख्रिस्त ह्या इस्रायल लोकांचा कसा तारणारा आहे आणि त्याच्या वंशातून तो आलेला आहे हे आपल्याला दाखवण्याचा ह्या ठिकाणी प्रयत्न आहे. हो माझ्या प्रिय बंधनो, ह्या वंशावळीमध्ये आपल्याला 3 स्त्रिया देखील दिलेल्या आहेत आणि त्यापैकी 2 स्त्रिया तर पापी आहेत असंही आपल्याला दाखवलेलं आहे. विशेष करून तमार आणि राहाब ह्या ज्या स्त्रिया आहेत त्या त्या ठिकाणी जणू काही वेश्या व्यवसाय करणाऱ्या स्त्रिया आहेत असं आपल्याला दिसतं. म्हणजे त्याच्या ह्या पापी जगातून सुद्धा परमेश्वराने त्याला क्षमा करून त्यातून पुण्य निर्माण केलेलं आहे आणि परमेश्वराने तुमचं तारण करण्याचं ठरवलेलं आहे हे सांगण्यासाठी ही सगळी योजना आहे.